शिवरायांचा पुतळा बनवणं हीच खूप मोठी प्रेरणा आहे, असं विधान प्रसिद्ध शिल्पकार महेंद्र थोपटे यांनी केलं आहे. शिवरायांच्या पद स्पर्शानं पावन झालेल्या मंगळवेढा नगरीत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. अतिशय सुंदर, रुबाबदार आणि शिवरायांचे राजबिंडे रूप दाखवणारा हा पुतळा प्रसिद्ध शिल्पकार महेंद्र थोपटे यांनी बनवलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणं हे आव्हानात्मक काम आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे अलौकिक व्यक्तिमत्व होते. त्यांचा पुतळा बनवताना संपूर्ण इतिहास डोळ्यासमोर ठेवून, बारकावे लक्षात घेऊन पुतळा बनवावा लागतो. त्यामुळे कोणत्याही शिल्पकारासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणं हेच प्रेरणादायी काम आहे, अशी प्रतिक्रिया छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण कार्यक्रमावेळी शिल्पकार महेंद्र थोपटे यांनी दिली आहे.
मी शिल्पकार महेंद्र थोपटे. आज मंगळवेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 15 फूट ब्रॉन्झचा अश्वरूढ पुतळा, या परिसरात सगळ्यात मोठा पुतळा आपण इथं आज अनावरण झालेलं आहे पुतळ्याचं. आदरणीय आमचे अजित जगताप आहेत, संभा घुले साहेब आहेत, माऊली आहेत, यांचं परिश्रम आणि बरेच दिवसापासून पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम राहिला होता, तो आज खूप मोठ्या पद्धतीने आज झाला आहे. अख्खे मी बघतो एवढी मोठी गर्दी आणि एवढं छान नियोजन झालं, फास्ट नियोजन झालं, पण खूप सुंदर झालं नियोजन. आणि पुतळ्याचं महत्त्वाचं म्हणजे सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहेत. मान्य कला संचालनाची परवानगी आहे, मुख्य वास्तुशास्त्राची आहे, नगरविकासची आहे. अजून तुम्हाला सांगतो, जे मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या सगळ्यांच्या परवानगी घेऊन आपण छान 3.5 टन वजनाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण झालेला आहे. आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी अजित भाऊंनी ओपन केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं अलौकिक कर्तृत्व आणि अलौकिक व्यक्तिमत्व आहे. महाराजांचा पुतळा निर्माण करणं म्हणजे एक आव्हान असतं खरं तर. शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणं खरं तर एक आव्हान असतं. अलौकिक व्यक्तिमत्व होतं. इतिहास सगळा डोळ्यासमोर ठेवून ती मूर्ती घडवावी लागते. काय प्रेरणा होती?
प्रेरणा अशी असते की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करणं आपोआप प्रेरणा येते आपल्याला. एवढं मोठं स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी केलेलं कर्तव्य, त्यांनी जे काय गोष्टी केल्या, वयाच्या 50व्या वर्षापर्यंत एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं, एवढ्या लढाया त्यांनी लढल्या वेगवेगळ्या पद्धतीने, प्रत्येक लढाई त्यांची वेगळी आहे. मग तुमचा अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाचा असेल, आग्र्यावर सुटका असेल, अशा पद्धतीने वेगवेगळे त्यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी वापरून महाराजांनी ते सगळं जिंकलेलं होतं. नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच्यावरती नंतर कळस नक्कीच हा.
कोणत्याही कलाकृतीची तुलना करता येत नाही, परंतु हा जो पुतळा आहे अतिशय रुबाबदार, देखणा आणि नजर हटणार नाही एवढा सुंदर पुतळा बनवलेला आहे. काय सांगाल, पुतळा बनवताना काय अनुभव होता?
सुरुवातीला काय होतं, सुरुवातीला असं असतं की एखादा शहराच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी एक 12-12.5 फुटी पुतळा उभारला जातो, पण दादाने अजित आप्पांनी सांगून, घोले साहेबांनी यांनी सांगून, सगळ्यांनी माऊलींनी सांगून सांगितलं आम्हाला आपल्याला मोठा पुतळा करायचा आहे. सगळ्यात मोठा पुतळा म्हणजे बऱ्यापैकी 15 फूट पुतळा त्यांनी एवढं मोठं, एवढंच गाव असून म्हणजे आमच्या शहरात नाही अजून सिटीमध्ये, तर यांनी एवढं मोठं डेअरिंग करून एवढा मोठं. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे त्यांनी एकाच वेळेस एका पुतळ्याची नाही ऑर्डर सांगितली मला. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टॅच्यू करायला पुतळा तयार करायला सांगितलं आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आहे, अण्णाभाऊ साठेंचं पण काम चालू आहे माझ्याकडे, सगळ्यांचे पुतळ्याचे कामं चालू आहेत. आता एक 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 कसं एक एक आता त्यांचं खाली चौथऱ्याचं सुशोभीकरणाचं किंवा ब्युटिफिकेशनचं काम चालू आहे. त्याच्यानंतर ते पण काही दिवसानंतर ते पुतळे आपण स्मारक बसवणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.